मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी संडेच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रश वगैरे करून फ्रेश होऊन आंघोळ नाही केली म्हणा, सगळ्यात पहिले आणायला गेलो आज फिश, कारण की काल माझ्या बायकोने अप्रुव्हल दिलेलं आहे मला की आज आपण फिश बनवूया. त्यासाठी मी पहिले सकाळी सकाळी लवकर गेलो मार्केटमध्ये. यावेळेस कुठे लांब नाही गेलो, मार्केटमध्येच गेलो, कारण की काल गावी गेलेलो मी, ट्रॅव्हलिंग करून दमलेलो, त्याच्यामुळे आज फक्त मार्केटमध्ये गेलो आणि थोडी फिश आणली. तुम्हाला दाखवतो मी काय काय घेऊन आलो. बघा बोंबील, पहिल्यांदा माझी बायको बोलली असेल बोंबील घेऊन ये, कारण की तिने कधी बनवलेच नव्हते. इथे आहे कोळंबी आणि इथे आहे टोळ, आमचा फेवरेट सगळ्यांचं, तिघांचा पण टोळ फिश, आणि पूजाला जास्त करून हे जास्त आवडतं. एवढे आम्ही फिश आणलेले आहे. तर मित्रांनो, आमचा शेफ आलेला आहे आणि हे बघा, टडा.
हाय.
तर पूजाला मी सकाळ सकाळ कामाला लावलेला आहे चांगलंच. पूजाने फक्त मला हो दिला की फिश घेऊन ये, आणि मी तीन तीन फिश घेऊन आलो एक सोडून.
राहुलने तुम्हाला सांगितलंच असेल त्यांनी काय कोणते कोणते फिश आणले. तर त्यांनी आज बोंबील, तर हे बघा मी मधून त्याला असं कट करून घेतलंय, म्हणजे ते नीट फ्राय होतील असे कट केले. त्यानंतर कोलंबी वॉश करून घेतले आणि ही टोळ आहे, ही टोळ मच्छी आहे.
ओके मित्रांनो, कोलंबी पहिल्यांदा मी क्लीन केलेत आणि माझ्या हाताला एवढी खास उडत होती ना, बापरे.
ओके, तर आपण खाज येते.
ह्याला मी तेल लावून ठेवले बघा, सुजले पण आहे थोडेफार त्याच्यामुळे.
हा, तर आता ह्याच्यात आपण काय टाकायचं आहे, आगळ, आंबट आगळ असते ती.
आणि आम्ही हे गावावरनं पहिलेच घेऊन आलेलो. हा ना, गावावरनं आणले ना हे आगळ मग?
काय नाही, मला काकीने आणली आहे मालवणला राहते ना ती, तिचं गाव तिकडच आहे काकीचं, रत्नागिरी त्या साईड.
ओके, ऑलराईट, हा
तर तिने हे आगळ दिली आपल्याला.
ओके. आणि हे बघा ना, ते लाल लाल दिसते, ते वेगळीच दिसते म्हणजे.
जेवढी आंबट कराल तेवढी चांगली आहे. मी नेहमीच सांगते आंबट करायला. आता अर्धा तास हे असंच तुम्हाला त्याला आगळ लावून ठेवून द्यायचंय. आंबट चांगली चोळली, सगळीकडून चोळायचं तिला असं.
काय लाल कलर वाटतं, बट खरंच भारी वाटतं ते लाल कलर. तर पूजा, तू ह्या म्हणजे फिशचं काय काय बनवलं आहे? कोलंबी, टोळ आणि ह्याचं.
टोळचा आपण रस्सा पण बनवूया आणि फ्राय पण करूया. हे बोंबील पण आपण सगळे फ्राय करू आणि कोलंबी आहे त्याचं असं थोडं थपथपीत ओलं ते बनवूया भाजीसारखं.
ओके ओके, भाजीसारखं. वा, काय स्मेल येते मित्रांनो. ती फिशची नाही तर ती वेगळ्या गोष्टीची आहे. फिश तर मला मिळणारच आहे, पण त्याच्या अगोदर नाश्त्यासाठी पूजाने काय बनवलं तुम्हाला दाखवतो. फ्राय मॅगी, माझी फेवरेट. क्या बात आहे बायको, आज अचानक फ्राय मॅगी.
तूच बोलला मला आता दे म्हणून.
हा, पण ते नॉर्मल बोलले, मला वाटलं नॉर्मल देशील बनवून, फ्राय मॅगी बनवून दिलीस तू.
तू बोललास ना कालपासून मला फ्राय मॅगी बनव, फ्राय मॅगी.
ओके, मला वाटलं तू नॉर्मल बनवतेस, आता माझं लक्ष गेलं फ्राय मॅगी. फ्राय मॅगीची तर आमची वेगळीच मेमरी आहे, कारण की ना आम्ही पहिले एकाच ऑफिसमध्ये होतो सगळ्यात पहिले. नंतर आम्ही सगळे माझे मित्र वगैरे जे आमचे ऑफिस कलिग होते ते माझ्या घरी यायचे. तेव्हा पूजाने फर्स्ट टाइम फ्राय मॅगी बनवलेली आणि ती एवढी भारी वाटलेली ती फ्राय मॅगी. त्यापासून पूजाने खूप वेळा मॅगी बनवून देते. मी मॅगी बोललो ना, पूजा प्लीज फ्राय मॅगी बनवून देणार. पूजा, आपण ह्याची एकदा व्हिडिओ बनवूया, कारण की बाकीच्यांना पण कळेल फ्राय मॅगी कशी बनते.
आणि हे बघा मित्रांनो, खरंच सांगतो काय भारी वाटते बघा ती.
झाली, डन आहे.
डन, लगेच बनली पण.
क्रंची असते ना ती, ती सॉफ्ट नाही बनत जास्त, असं नरमच असते, म्हणजे क्रंची मध्ये सॉफ्ट अशी मॅगी असते.
अरे हा बरोबर.
तर राहुल काही सामान आणण्यासाठी बाहेर गेलाय, तर तोपर्यंत मी विचार केला मी स्टार्ट करते, because नाहीतर खूप जास्त लेट होईल सगळं बनवण्यासाठी, कारण की 3 आयटम आहेत आणि इतक्या इझिली काय मच्छी बनत नाही. तसं चिकन नाही की पटकन मसाला टाकला आणि ते झालं. तर आपण सुरुवात करूया. तर हे जे 3 आयटम आहेत त्या तिघांनाही आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, सगळ्यामध्ये हळद, तिघांमध्ये आपण हळद टाकून घेऊया. हे बघा, हे लाल तिखट टाकले मी सेम ह्याच्यात पण. तुमचा मसाला किती तिखट आहे त्याच्यानुसार टाकून घ्या. ते हे मीठ टाकते मी एक एक चमचा, आणि हे जे आता आहे ते आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण फक्त त्याला मिक्स मिक्स करून घेऊया. बघा मी कसं करते त्या प्रकारे तुम्ही पण करू शकता. एवढं डिफिकल्ट नाही, म्हणजे एकदा दोनदा जर बनवलात ना तर खूप सोपं होऊन जातं हे सगळं. बाय हार्ट होतं कसं बनवायचंय. मला काहीच यायचं नाही, तुम्हाला विश्वास नाही होणार, पण मला लग्नाआधी काही एक यायचं नाही. मच्छी साफ काय मच्छीला हात लावायचं माहित नव्हतं, पण एकदा जर कळलं आपला नवरा हौशी आहे खाण्याचा, त्याला नॉनव्हेज आवडतं किंवा बाकी गोष्टी आवडतात, कळल्यानंतर खूप म्हणजे मी त्याच्यात हे केलं इम्प्रुव्हमेंट किंवा अक्षरशः शिकली ते कसं बनवायचं ते, आणि आता ते सगळं मलाही सोपं वाटतं. त्याला अजून 15 मिनिटं आपण ठेवणार आहोत, कारण की आता हा मसाला लागल्यानंतर अजून 15 मिनिटं ठेवायचा याला. हा म्हणजे मसाला पण मुरेल ना त्याच्यात, हा त्यासाठी. हे बघा असं सगळं रेडी झालंय. तर हे बघू शकता इथे हे मी रवा, तांदळाचं पीठ आणि हळद, मीठ, मसाला असं ह्याचं हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यात मी आता हे फ्राय करणार आहे. तेल इथे तापलंय आता छान. तर मी टोळ पहिल्यांदा करून घेते राहुल. मी इथे तेल बघ तापलंय, त्यामुळे टाकल्या टाकल्या बघ कसं पटकन हे झालं है ना. असं मसाला ह्याच्यात बघा इथे डिश मध्ये दाखव, हे बघा असं परत डीप करून घ्यायचं, म्हणजे जरी जिथे नसेल लागलं तिथे परत तो लागेल. त्यानंतर ही आपली जी पावडर बनवली आहे त्याच्यात मिक्स करून अलगद अलगद सोडून द्यायचं.
तर मित्रांनो एवढा सुंदर स्मेल येतोय ना मच्छीचा, खरंच खूप स्मेल येतोय आंबट आणि हे, कारण की ना खूप जणांना असं बनवता नाही येत की एकदम मच्छी बनवायची म्हणून बनवायची नसते, तर त्याला आंबट चिंबट अशी त्याला चव असली पाहिजे तर मजा येते.
खरंच आंबट कोकमचा,
क्रिस्पी पण पाहिजे, थोडी आंबट पण पाहिजे, बस तिखट नसली तरी चालेल आम्हाला. तिखटचं आम्ही एवढं शॉपिंग नाही आहे. हा, पण काही काही गोष्टी आहेत त्या तिखट आम्हाला आवडतात, कधीतरी आवडतात.
हा, आणि कधीतरी आवडतात, रोज रोज नाही होत.
जसं आपण कोल्हापूरला गेलो आणि तांबडा पांढरा रस्सा खाल्लेला, अजिंक्यने काय, माझा ऑफिस कलिग आहे अजिंक्य घोरपडे करून, त्यांनी आम्हाला एक सोंगाड्या करून होतं ना, सोंगाड्या करून हॉटेल होतं.
हा सोंगाडा फेमस आहे.
भाई साहब काय जेवण होतं तिकडचं. आणि आम्हाला आता परत बोलवतोय, बोलतोय या आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया. म्हणजे तो कोल्हापूरला असल्यामुळे त्याला माहिती आहे ना कोणते कोणते हॉटेल्स आहेत ते. आणि मटन आणि चिकन काय बनवलेलं, ऑसम
ऑसम ऑसम. म्हणजे मी राहुलला बोलते मला परत बोलशील ना कोल्हापूरला तर मी खास ते जेवण जेवण्यासाठी येऊ शकते. एवढं अप्रतिम अप्रतिम.
<laughs> खरंच. आणि कोल्हापूर बाय the way आधी पण आपण गेलेलो कोल्हापूरला.
हा हे दे मला जरा इथून हे चेचायला लसूण टाकते, थोडा फ्लेवर येईल छान.
ओके नाही मी ते करतो.
नाही नाही, फक्त असं चेचून टाकायचंय.
काय काय अरे वाटलं पाहिजे ना मी पण काम करतोय.
अरे वाटलं पाहिजे म्हणा.
<laughs> भले मी करतो काम असं नाही, बट जेवण बनवताना मित्रांनो माझा पण हात लागला पाहिजे ना जरा तरी.
नाही नाही, मला राहुल, तुम्ही बघत असाल की नाही व्हिडिओमध्ये, राहुल नेहमीच हेल्प करतो, जिथे पॉसिबल आहे तिथे हेल्प करतो आणि माझ्यासाठी ते इनफ आहे. लिटरली काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करतो ते मला आवडतं. आणि त्यानिमित्ताने गप्पा मारता येतात. किचन मध्ये एकटे किती बोर होतं तुम्हाला माहित आहे.
हो ते तर आहे.
तर मी इव्हन भांडी पण घासते ना, त्याला बोलते राहुल इथे 2 मिनिटं उभं राहा ना, मी दोन
यार ही चॅप्टर आहे ही, माहितीये का, स्वतः मोबाईल बघत असते मस्त की सोफ्यावरती बसून, आणि तिची भांडी घासायला वेळ आली ना आणि माझा वेळ टर्न आला ना बाबा मोबाईल बघायचा, तर नाही राहुल ये ना यार इथे बस ना, हे अशी चिटिंग पण करते माहितीये ही. हे बघ मी करून घेतलेलं आहे खेचून. आता काय करायचं याच्यामध्ये, हे बघा मित्रांनो वन साइड पीस झालेला आहे. आता पूजा पलटी मारते.
याचे बघा कसे पाय वाकडे
<laughs> बिचारी.
तुटलेली
अरे ते तोंडातला खाल इकडचा भाग असला ना ते कसं ते घाण काढतात ना, पातळ होतात ते.
पातळ होता ना, घाण साफ केली त्यामुळे म्हणजे कसं वाटतंय ना बघायला.
ते तर आहे.
बाजूला ना अशी थोडी थोडी लसूण टाकते मी, जस्ट सालींसोबतच टाकले.
हो
हे बघ,
ओके, हे पहिल्यांदा केलंस तू हे? कुठे बघितलंस का?
नाही केलेलं, नाही केलेलं, तू बघितलं नव्हतंस.
हा ओके
नेहमीच नाही करत, एवढं असं प्रत्येकाला लक्ष नाही राहत.
ओके, म्हणजे जरा स्मेल आणि जरा वेगळं टेस्ट येईल असं.
हा त्याचा फ्लेवर येईल. आणि असे कढीपत्ता पण ना मध्ये मध्ये टाकायचे असे शिजताना फ्लेवर येतो.
बघा मित्रांनो नवीन पद्धतीने काहीतरी.
बोंबील पण बघा मी सेम प्रकारे टाकून घेतलेला आहे. जसे हे बघा आपली ही मच्छी इथे रेडी आहे, बाकी असं काही वेगळं नाहीये. सेम प्रकारे आपल्याला त्याच्यातच डीप करून फ्राय करायचंय, बस एवढं इझी आहे.
मित्रांनो आमचे बोंबील नरम नरम क्रंची झालेले आहेत.
नरम होते ते क्रंची झालेत आता.
<laughs> क्रंची झाले, सॉरी, बोंबील नरम होते ते क्रंची झालेले आहेत. आणि बघा काय टेक्स्चर आलाय रव्याचा आणि तांदळाच्या पिठाचा. काय बोलते पूजा, आता काय बनवतेस?
आता आपलं राहिलंय ते कोलंबी. तर इथे ऑइल व गरम करत ठेवलं होतं, आता त्यात मी जिरं टाकणार आहे.
हो हो ओके.
तडतडायला लगेच टाकलं कारण की मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं.
तू लास्ट टाइम कोलंबी बनवते तशीच बनवतेस ना तू?
नाही वेगळी ही वाटणाची नाही, फक्त कांदा टोमॅटो मध्ये बनवले.
ओके, कांदा टोमॅटो मध्ये बनवणार आहेस.
थोडा कढीपत्ता, हिंग टाकलं, चॉप केलं ऑनियन.
चांगला याला गुलाबी होईपर्यंत शिजवायचा आणि मग टोमॅटो टाकायचा.
तर पूजा, आता कसली तयारी करते ही?
आता हे वाटण बनवते, जसं मी लास्ट टाइम पण बनवलं सेम पद्धतीने.
ओके
धणे आणि मिरची जी भिजवलेली होती ते मी इथे टाकून टोमॅटो पण ह्याच्यात एक टाकणार आहे.
ओके, चॉप केलेला टोमॅटो का?
नाही नाही, मोठा मोठा असा कांद्यासारखा.
ओके वेट, मी तो कापून देतो.
बघा एकदम फुली वाटतोय की नाही रेड टोमॅटो.
अरे यार, ते मला सारखं ना हात धुतल्यावरती पुसावं वाटतं ना, मग ते सारखं बाथरूम मध्ये जाऊन त्याच्यावरनं नॅपकिन घेऊन या.
हा, हात पुसावं लागतं राव म्हणून. बरोबर. हा, अर्धाच टाक, अर्धा दोनदा करावं लागेल बस.
अर्धाच घेतला बा, अर्धा आहे. तर आमचा कांदा हा लाल झालेला आहे मस्त एक, आणि याच्यामध्ये टोमॅटो
आणि आता टोमॅटो, त्याला पण एकदा अजून शिजवायचा.
शिजवतानंतर याच्यात मसाले ऍड करायचे ना. जसं मला माहिती आहे काय काय गोष्टी यायला लागल्या तुला बघून बघून.
छान. आता मी ह्याच्यात ठेचलेलं ना आलं आणि लसूण टाकणार आहे. ठेचलंय मी नॉर्मल. आणि ह्याच्यात आता बाकी मसाले टाकून घ्यायचे, हळद, लाल तिखट.
हळद.
मग हे चांगलं हलवून त्याच्यात लगेच कोलंबी घालून घ्यायची.
ओके, वेर is our कोलंबी?
कोलंबी आहे ना इथे.
ओके, ह्याच्या खाली कोलंबी आहे, लपलेली कोलंबी. ओ हो हो हो, कोलंबी गेलेली आहे मित्रांनो कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये.
आणि याच्यात आता आंबट म्हणून 2 कोकम बस,
कोकम बस, आणि ही कोलंबी ग्रेव्ही रेडी.
मीठ थोडस.
काय टाकायचं?
नाही ग्रेव्ही नाही, this is not gravy, हे थपथपीत आहे भाजीसारखं.
okay, भाजी. पूजा, तू दोन बोलून बरोबर दोनच कोकम टाकलेस का?
हा, कारण की आगळ टाकलेली ना, नाही तर ते जास्त आंबट होईल आणि मग ते नुसतं आंबटच लागेल, मग सगळ्या बाकी चव येणार नाही.
ओके ओके, म्हणून फक्त दोन कोकम टाकले.
दोनच टाकले, आगळ होती ना खूप. लास्ट आधी मीठ टाकलं म्हणून आता तेवढं नाही टाकायचं, आता थोडंसंच.
ओके
आता झालं हे, आता फक्त शिजून द्यायचं चांगलं.
ओके, म्हणजे 5-10 मिनिटं शिजून द्यायचं आणि रेडी.
5 मिनिटं 5-10 मिनिटं कोलंबी एकदा शिजली की झालं.
तर मित्रांनो, आमचं जेवण पूर्णत्वाच्या टप्प्यावरती आलेलं आहे. शेवटची रेसिपी आहे चिकनचा रस्सा. सॉरी फिशचा रस्सा. अरे चिकनच येते यार तोंडात, फिश कधीतरी आणतो ना आपण म्हणून.
तर मी आता त्या रश्श्यासाठी परत बघू शकता, मी परत दाखवते की तेल टाकलं नॉर्मली. मी फक्त पटापट दाखवते, जर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायचे असेल तर ही सेम रस्सा मी आमच्या बांगडा थालीमध्ये पण टाकले, सेम प्रोसिजर आहे, तरी मी एकदा तुम्हाला दाखवून देते. सेम मी जिरं देते फोडणीला, हिंग, हळद, मसाला, बस. बघा हा भाजला गेलेला आहे. मी याच्यातच टाकले आलं लसण वाटण करताना, म्हणून मी आता परत नाही टाकणार. आणि हा आपण जो मसाला आता रेडी केला तो थोडं पाणी टाकून हलवून घेऊ.
मसाला काहीच सोडायचा नसतो मित्रांनो. हे बघा, मिक्सर पण मस्त आहे की पाण्याने धुवून घेतलं.
आणि ते वाडगं पण.
आणि ह्याच्यात जो रस्सा आहे ना तिखट, तो पण टाकून घेते, म्हणजे हे फक्त.
हो, वाव, काय कलर दिसलाय. आणि हा मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही कोणत्या प्रकारचा कलर टाकलेला नाही.
हा, त्याच्यात थोडं अजून आपल्याला पाणी लागेल, खूप घट्ट आहे आणखी.
अजून पाणी लागणार आहे.
हा, कारण की हे बघ, हे ऑलरेडी बघा किती कन्सिस्टन्सी याची बघा, मी अशा प्रकारे दाखवते बघा. तर अजून हे आटणार तेव्हा परत कमी होणार पाणी, तर आपल्याला अजून अर्धा ग्लास पाणी टाकावं लागेल राहुल.
ओके,
अजून थोडं ॲड ऑन पाणी.
कारण की आमचा रस्सा जरा जास्तच घट्ट होता आणि उकळी आल्यावर तिथे आटणार, बरोबर, पाणी आटतच म्हणा.
घट्ट आहे, आटणार ते. आता याच्यात मी उकळी याच्या आधीच टाकते मीठ थोडं.
आणि याच्यानंतर उकळी आल्यावरती मच्छी टाकेल काय तू? आणि हे काय टाकतेस?
हा आपला एक स्पेशल मसाला आहे. याच्यात पण बघ 2-3 कोकम याच्यात पण टाकणार आहे.
त्याच्यामध्ये मच्छीची क्वांटिटी कमी आहे म्हणून कोकम तू जास्त टाकलेस, राईट?
नाही, त्याला लावलेलं पण ते रशात हे झालं ना, तेवढी मच्छी कमी आहे.
ओके.
आधी मच्छी जास्त असते तर जास्त टाकले असते, 2-3 छोटे टाकले त्यांनी. आता याला चांगली उकळी आली शिवाय नाही टाकायचं. त्याच्यावर एक झाकण ठेवून उकळी आणून द्यायची.
तर मित्रांनो, आमची कोलंबी बघू शकता रेडी झालेली आहे. काय बोलते पूजा, कशी आली?
एक नंबर.
हा, पूजाने टेस्ट पण केलीस चाप्टर.
आणि हे पण बघूया आपण. हा अरे बघायला पण
अरे वा, ह्याला पण उकळी आलेली आहे. उकली बोललो हो मी चुकून. स्लिप टंग, लळ आणि लळ मध्ये प्रॉब्लेम आहे, नळाचं पाणी तळाला होतं असं माहिती आहे ना.
जळलं आणि ह्याच्यात तेच. आणि ह्याच्यात आता हे फिश घालून घेते सगळे.
वा, म्हणजे हे पण आता लगेच होईल ना उकळी आले तर. फिश लवकर शिजतात ना?
शिजतात लवकर चिकन पेक्षा.
हा, चिकनपेक्षा फिश मस्त शिजतात आणि खूप टेस्टी पण लागतात मित्रांनो. आणि हे बघा, आमचे बोंबील अँड टोळ रेडी झालेले आहे मस्त की फ्राय केलेले पूजाने. आणि इथे रस्सा, इथे याच्यामध्ये आहे कोलंबी आणि याच्यामध्ये आहे राईस.
राईस
वा. तर मित्रांनो, मी एक काम करतो, आता सगळं जेवण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, थोड्या मिनिटात पूर्ण होऊन जाईल रेडी. तर मी एक काम करेल की मस्त की प्लेटमध्ये पूर्ण लावून झाल्यावरती तुम्हाला दाखवेन आणि खाऊन पण दाखवेल, जरा टेस्ट पण समजली पाहिजे ना लगेच माझ्या एक्सप्रेशननी, कारण की आज मी टेस्ट करणार आहे पहिले, कारण की फिश माझे फेवरेट आहे. तर मित्रांनो बघू शकता आमची फिश थाली मस्त की रेडी झालेली आहे. बोंबील, टोळ, फिशचा रस्सा, राईस अँड कोलंबीची भाजी. वा पूजा, thank you.
बघा चालू झालं याचं, ते बघूनच त्याचं असं हे बघा, मला पण अशी भूक लागली ते बघून ॲक्च्युली. आधी खा आणि मग सांग, आधीच करू नकोस.
अरे ते तोंडात गेल्यावरती तर रस्स्याची टेस्ट ना, म्हणून ऑटोमॅटिक येतं. मी काय मुद्दामून नाही केलं ते.
हो का
एक नंबर
यार, खरंच भारी वाटतंय.
मित्रांनो, खरंच एक नंबर झालंय. आणि पूजानी पहिल्यांदा बोंबील बनवलं, एवढ्या वर्षात त्यांनी बोंबील अजिबात नव्हतं बनवलेलं, फर्स्ट टाइम बोंबील बनवलं.
हा, फर्स्ट टाइम बोंबील याला मिळाले आणि लकीली ना.
वा बायको, 100 आउट ऑफ 100. मित्रांनो, असंच मस्त मस्त डिशेस बनवत जा आणि आजसाठी एवढंच ठेवूया. तुम्ही पण ट्राय करा ही डिश. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आम्ही खाऊन घेतो, भूक लागली बाबा, पहिले भूक लागली.
खा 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 खा.